या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
सोलापूरकर JANADARPAN NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पोलिसांची कारवाई 10 नंतर फिरणाऱ्यावरती होत आहे. विनाकारण जो प्रवास करत असतो, ट्रिपल सीट असू द्या, बुलेट स्वाराचा आवाज असू द्या, त्याचप्रमाणे ड्रिंक अँड म्हणजे जो मद्यपान करत असतो त्याच्यावरती देखील कारवाई होत आहे. आपण पाहू शकता ह्या ठिकाणी फोर व्हीलर आहे, एक मोठी गाडी अडवलेली आहे, त्यांचे पूर्ण चेकिंग या पोलीस बंदोबस्तामध्ये होत आहे. आणि विशेष करून आपण आता पाण्या टाकी या चौकात आलेला आहेत. 10 वाजल्यानंतर कारवाई ही सुरुवात होते. सावधान सोलापूरकर, कारण विनाकारण जर फिरत असाल तर आपल्यावरती पोलिसांची कारवाई ही होणार आहे. ट्रिपल सीट असू द्या किंवा हुल्लडबाजी जे लोक आहेत त्यांच्यावरती देखील ही कारवाई होत आहे. गेल्या 8 दिवसापासून आयुक्तांनी एक आदेश काढलेले आहेत, त्या आदेशाचा कठोरप्रमाणे पालन हे पोलीस बंदोबस्त आहे आणि कठोरप्रमाणे पालन करत आहेत. आणि विशेष करून याच्यामध्ये वाहतूक शाखा, पोलीस कर्मचारी आणि पूर्ण पोलीस कर्मचारी यांची टीम वर्क सातत्याने 70 फूट रोड असू द्या, पाण्याटाकी, बोरामणी असे मुख्य जो चौक आहे त्या चौकामध्ये कारवाई होत आहे. या कारवाईला जेणेकरून आपण सामोरे जाऊ नका असं मी आपल्या JANADARPAN NEWS चॅनलच्या वतीने सांगण्याचा प्रयत्न करत आहे. हो सर, छान आहे ना ते?
Varun financial services, SBU mutual benefits fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या 3 वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या 18 वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील 44 वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेला आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय. प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त वरुण financial services, SBU mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक 9226389292. शाखा नंबर 1, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा number 2, SBU mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.